नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. तुम्ही पाहिलं असेल, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सध्या चालतोय तो म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणावरून कशा प्रकारे सत्ताधीश विरोधकावर आवाज उठवतायत आणि विरोधक सत्ताधाऱ्यांवर आवाज उठवतायत. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी जो महत्त्वाचा लढा उभा केला तो फोडण्याचा प्रयत्न सत्ताधीश लोक करतायत. आणि त्याच्यामध्येच पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे या सत्ताधीशांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. आणि त्याच्यामध्येच पाहिलं असेल, सध्या या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना बोलल्या जाते की मनोज जरांगे पाटलांनी विरोधकांकडून आश्वासन घ्यायला पाहिजे की त्यांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. म्हणजे याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्यांना पाठिंबा आहे. म्हणजे अशा प्रकारची मागणी करून मनोज जरांगे पाटलांचा लढा फोडण्याचा प्रयत्न चालू आहे का? बरं, तुम्हाला असं वाटतंय तर या ठिकाणी सत्ताधीश व्यक्तींना एक विचार करायला पाहिजे की सध्या विधानसभेमध्ये तुम्ही आहात आणि विरोधक सुद्धा आहात. तुम्ही जे मागणी केली आहे की विशेष अधिवेशन बोलवा, मग विशेष अधिवेशन बोलवण्याचा अधिकार हा तुमच्याकडेच आहे. मग विशेष अधिवेशन बोलवण्यासाठी ठिय्या आंदोलन करण्याची गरजच नाही. तुमची जी महत्त्वाची मागणी आहे ती विधानसभेत मांडा की विशेष अधिवेशन बोलवा. अशा प्रकारे ठिय्या आंदोलन करून तुम्ही विशेष अधिवेशन बोलावणार आहात का? तुम्ही एक संविधानिक पदावर आहात. rajendraraut हे सध्या आमदार आहेत. त्यांनी जर विशेष अधिवेशनाची मागणी विधानसभेत केली असती तर चांगली गोष्ट वाटली असती, पण विशेष अधिवेशन बोलावलं तर सगळ्यांचं लोकांसाठी हितकारक असेल. कळेल की मराठा आरक्षणाबद्दल खरंच कोणता आमदार विरोधात आहे, कोणता आमदार मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देतोय हे सगळ्यांना कळेल. म्हणून विशेष अधिवेशन बोलवायचंय तर वेळ कशाला लावता? मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करण्यापेक्षा तुम्ही जे विशेष अधिवेशनाची मागणी करताय ती विधानसभेत करा आणि लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलवा. कळेल मनोज जरांगे पाटलांना की या ठिकाणी खरंच आपल्या पाठिंबाला कोणता आमदार आहे आणि आपला विरोधक कोण आहे, खरंच मराठा आरक्षणासाठी कोणता आमदार पाठिंबा देतोय आणि कोणता आमदार विरोध करतोय, हे सगळे जनतेच्या समोर त्यांचा येईल चेहरा. मग चेहरा आल्यानंतर येणाऱ्या विधानसभेत कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं हे लोक ठरवतील. मनोज जरांगे पाटलांनी तर सरळ सांगून दिलंय की जर तुम्ही विशेष अधिवेशन बोलवणार असाल तर लवकर बोलवा, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. म्हणजे जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला कळेल की मराठा आरक्षणाच्या सोबत कोणता आमदार आहे आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात कोणता आमदार आहे. पण या ठिकाणी असं झालंय, सत्ताधारी व्यक्तींचाच विरोध जास्त प्रमाणात आहे, म्हणून तर लवकरात लवकर अधिवेशन बोलवण्याची त्यांना गरज पडत नाहीये. त्यांना माहिती आहे आपलाच जर या मराठा आरक्षणाला विरोध असेल तर विशेष अधिवेशन का बोलवायचं? विशेष अधिवेशन बोलवायचं असलं असतं तर अशा प्रकारे रस्त्यावर येऊन या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडलंच नसतं. जर विशेष अधिवेशन बोलावून प्रत्येक आमदारांचं आश्वासन घ्यायची गरज असली असती तर विधानसभेत आवाज उठवला असता आणि विशेष अधिवेशन बोलावलं असतं.
पण विशेष अधिवेशन बोलावण्याची तुम्हाला गरज का वाटत नाही? तर मेन महत्त्वाचं तुमच्या मनातच मराठा आरक्षणाबद्दल कुठलीही तळमळ नाहीये, पण मनोज जरांगे पाटलांच्या मनात ती तळमळ आहे, म्हणून तर त्यांनी सांगितलंय विरोधक असो की महायुती असो की महाविकास आघाडी असो, आपला कुठल्याच पक्षाला या ठिकाणी विरोध नाहीये. जर तुमच्या सर्व पक्षांनी चांगल्या प्रकारे मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला तर मनोज jarangepatil कशा प्रकारे राजकीय पदार्पण करणार नाहीत हे सरळ सरळ त्यांनी सांगून दिले. तरी सुद्धा सत्ताधीश व्यक्ती मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करताय. ते टार्गेट करण्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे की महाविकास आघाडीतील व्यक्ती मनोज जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्यांना पाठिंबा देत नसतील, तुम्हाला असं वाटत असेल, मग तसं वाटत असेल तर विशेष अधिवेशन बोलवा. विशेष अधिवेशन बोलावून या ठिकाणी कळेल की खरा आमदार मनोज जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्यांना कोण पाठिंबा देतोय आणि कोण विरोध करतोय, ते जनतेसमोर त्याचा चेहरा येईल आणि जनता ठरवेल की येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं. म्हणजे या ठिकाणी मनोज jarangepatil सांगतायत म्हणून मनोज जरांगे पाटलांना तुम्ही टार्गेट करताय की मनोज jarangepatil महाविकास आघाडीकडून बोलतायत. मनोज jarangepatil कुठल्याही पक्षाकडून बोलत नाहीयेत. मनोज jarangepatil जे विरोधक आहेत त्यांना शंभर टक्के बोलतायत. मग त्याच्यामध्ये महायुतीचा आमदार असो की महाविकास आघाडीचा आमदार असो, मनोज जरांगे पाटलांचा कोणीही सगळे सोयरा नाहीये. मनोज जरांगे पाटलांची एकच मागणी आहे, ती म्हणजे मराठा समाजातील व्यक्तींचे जे सगळे सोयरे आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं आणि ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यावं, हीच मागणी आहे. आणि या मागणीसाठी खरा विरोधक कोण आहे हे जनतेसमोर येण्यासाठी तुम्ही खरोखर विशेष अधिवेशन बोलावलं पाहिजे आणि जेणेकरून कळेल की मराठा आरक्षणाचा विरोधक कोण आहे आणि या ठिकाणी खरा दुश्मन कोण आहे, तेव्हाच जनतेसमोर येईल. तुम्हाला स्वतःची भीती वाटते की मनोज jarangepatil आपले आमदार पाडतील, सत्तेतील व्यक्ती आमदार पाडतील, म्हणजे या ठिकाणी प्रत्येक भीती तुम्हाला मनोज जरांगे पाटलापासून आहे, तर ती भीती दूर करण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलावून जरी सगळ्यात मोठा गैरसमज दूर केला तर लोकांना सुद्धा कळेल की खरोखर मनोज जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्यांना कोणत्या आमदारांचा पाठिंबा आहे आणि कोणत्या आमदारांचा विरोध आहे. याच्यासाठी वेळ न लावता तुम्ही तात्काळ विशेष अधिवेशन बोलावलं आणि याचा सगळे सोक्षमोक्ष लावला तर शंभर टक्के लोकांना कळून चुकेल की खरा विरोधक कोण आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बोलण्यापेक्षा तात्काळ अंमलबजावणी करण्याचा विचार केला असता तर एवढा वेळ गेलाच नसता. तुम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडून विशेष अधिवेशनाची मागणी करताय, तीच मागणी करण्यासाठी विधानसभेत आवाज उठवला असता तर विशेष अधिवेशन बोलावण्यासाठी तारीख ठरली असती, पण आता सुद्धा वेळ गेली नाहीये. विशेष अधिवेशन बोलवा जेणेकरून कळेल की या ठिकाणी खरा विरोधक कोण आहे, आरक्षणाचे विरोधक कोण आहेत, आरक्षणाचे समर्थक कोण आहेत. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला सांगण्याची गरज पडणार नाही की या ठिकाणी आम्ही विरोधक नाहीत, महाविकास आघाडीतले आमदार सुद्धा विरोधक आहेत हे तुम्हाला बोलण्याची गरजच नाही. लोक टीव्हीवर पाहतील की या ठिकाणी खरा विरोधक कोण आहे आणि खरा समर्थक कोण आहे, आणि तेव्हाच लोक ठरवतील विधानसभेमध्ये कोणता कार्यक्रम करायचा. म्हणजे या ठिकाणी तुम्ही रस्त्यावर येऊन अशा प्रकारचं जे काही तुम्ही आंदोलन करताय ते कुठंतरी हास्यास्पद आहे, कारण तुम्ही एका संविधानिक पदावर आहात आणि संविधानिक पदावर असताना तुम्हाला अशा प्रकारे मागणी करावी लागते. आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्ही सत्तेमध्ये आहात, विरोधक नाहीयेत. सत्तेमध्ये असताना तुमचे लोक तुमचंच ऐकत नसतील तर सामान्य लोकांचं काय आहे? म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर राज्यपालांकडे मागणी केली की विशेष अधिवेशन बोलवा तर बोलवतील ना, पण या ठिकाणी रस्त्यावर येऊन लोकांना सांगायचं की मी समर्थन दिलंय, मग मनोज जरांगे पाटलांनी इतर आमदारांचं समर्थन घ्यावं. मनोज jarangepatil विधानसभेचे अध्यक्ष आहेत का हो? मनोज jarangepatil कुठल्या संविधानिक पदावर आहेत का जेणेकरून तुम्ही त्यांच्याकडे मागणी करताय की इतर आमदारांचं आश्वासन घ्या? अरे या ठिकाणी विधानसभेच्या अध्यक्षांना सांगा, विधानसभेच्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींना सांगा, तुम्ही तुमची मागणी करा. मनोज jarangepatil कुठल्याही संविधानिक पदावर आहेत का जेणेकरून त्यांना तुम्ही विचारणा करताय की त्यांचं आश्वासन घ्या, त्यांचा पाठिंबा घ्या. मनोज jarangepatil सत्तेतील व्यक्तींकडे मागणी करतायत आणि तुम्ही त्यांना विरोधकांकडून मान्य करण्यासाठी सांगताय. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एवढं तरी कळतंय का की मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली आहे त्याच्यासाठी जर तुमचा विरोध असेल तर सरळ सरळ सांगा ना की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या सगळे स्वैराची अंमलबजावणीसाठी आम्ही तयार नाहीयेत. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही एक तर विरोध पण दाखवत नाहीयेत आणि पाठिंबा पण दाखवत नाहीत. म्हणजे या ठिकाणी हो पण नाही आणि नाही पण नाही. आतापर्यंत जसं खेळवत राहिलात तशाच प्रकारचं खेळवण इथून पुढे सुद्धा करणार आणि यातली विधानसभा निवडणूक तुमची निवडणूक लढवणार आणि या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तींना झोपेतच ठेवणार. पण या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तीने ठरवलं आहे की आता जो व्यक्ती मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ बोलणार त्याचाच विजय निश्चित आहे आणि जो खरा विरोधक आहे लोकांच्या समोर आला तो शंभर टक्के पडणार, अशा प्रकारची भूमिका प्रत्येक व्यक्तीने घेतली आहे. म्हणून विधानसभेतील सध्याचे आमदार असो किंवा विरोधातील आमदार असो, त्यांनी एकच प्रश्न प्रत्येकाला विचारला पाहिजे की या ठिकाणी तुम्ही मतदान कोणाला करणार आहेत हे तर विचारण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये, कारण त्यांच्या समोर जाण्याची आता लायकी सुद्धा राहिली नाहीये, कारण तुम्ही त्यांच्या प्रत्येक प्रश्नावर त्यांची खेळवणूक केली आहे आणि ती खेळवणूक थांबवण्यासाठी प्रत्येक समाजातील व्यक्तीने ठरवले की कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं. हे तुम्ही तुमच्या प्रचार सभेत सुद्धा मांडू शकत नाहीत, कारण तुमच्या प्रचार सभेमध्ये तुम्ही लोकांचे प्रश्नच ऐकू शकणार नाहीत, कारण त्यांच्या प्रश्नांचा या ठिकाणी कुठलाही उहापोह तुम्ही केला नाही, त्यांच्या प्रश्नांची आतापर्यंत तुम्ही कधी उत्तरं दिले नाहीयेत. म्हणून प्रचार सभेमध्ये लोकांचे प्रश्न ऐकण्यासाठी तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नाहीये. म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटलांनी तर स्पष्ट सांगितलं, तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवायचंय तर लवकर बोलवा, जेणेकरून खरा आरक्षणाचा विरोधक कोण आहे हे लोकांच्या समोर येईल. म्हणून राज्य सरकारकडे सर्वांना एक विनंती आहे की तुम्हाला अधिवेशन बोलवायचंय तर लवकर बोलवा, त्याच्यासाठी दिरंगाई नको. फक्त तुम्हाला या ठिकाणी वाटतंय की मनोज jarangepatil एका पक्षाकडून बोलताय, ते सुद्धा तुम्हाला कळेल. मनोज jarangepatil कुठल्याही पक्षाकडून बोलत नाहीत हे जनतेसमोर येणारच आहे, पण ते जनतेला सांगायची गरज नाही, कारण ते जनतेला अगोदरच माहिती आहे की मनोज jarangepatil कुठल्याही राजकीय पक्षाचं काम करत नाहीयेत. पण हे तुमचा जो गैरसमज आहे तो विशेष अधिवेशनातून पूर्णतः दूर होईल. पण या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलावणार की नाही हाच प्रश्न आहे, कारण तुमचाच खरा विरोध आहे म्हणून विशेष अधिवेशन तुम्ही बोलावणार नाहीत असा लोकांना प्रश्न पडलाय. आणि तुम्ही लवकर बोलावलं तर लोकांना कळेल की खरे विरोधक तुम्ही आहात का या ठिकाणी महाविकास आघाडीतील व्यक्ती आहेत. हे समोर आणण्यासाठी खरोखर तुम्ही लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलावलं पाहिजे. ठीक आहे, तर हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलंय आणि लोकांना सुद्धा कळेल की या ठिकाणी खरोखर कोणता आमदार आपल्या पाठीशी आहे आणि आपला विरोधक कोण आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.